जय श्रीराम शेतकरी मित्रांनो, सर्वांनी लक्ष द्या, ऐका आणि लक्षात ठेवा. आता 1 ऑक्टोबरपासून नवीन नियम लागू झालेले आहेत, तरीही या सर्वांना याची काळजीची गोष्ट आहे, कारण की आता सर्व लाडक्या बहिणीचे नियम हे आता बदललेले आहेत. तरी पण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला समजून जाईल की आता कुणाला पैसे भेटणार आहेत, कुणाला दोनच हप्ते भेटणार आहेत, कुणाला 2 हप्ते भेटणार नाहीत, किंवा कुणाला दिवाळीचं बोनस भेटणार आहे किंवा कुणाला दिवाळीचं बोनस भेटणार नाही. तर आता 1 ऑक्टोबरपासून नवीन जी अपडेट आलेली आहे ती अपडेट मी तुमच्यासमोर ठेवतोय आणि काळजीपूर्वक ऐका. आता सर्वांनी एक लक्षात घ्या की काही काहींना दिवाळीचे 3-3 हजार रुपयाचा मेसेज आलेला असेल, तर ते कशामुळं आलेलं आहे आणि काही काहींना एकही हप्ता आला नाही, डायरेक्ट एकच हप्ता 1500 पडलेला आहे आणि बाकीचे पडलेले नाही. आज या व्हिडिओमध्ये तेच जाणून घेणार आहोत. सर्व तुमचे जे डाऊट आहेत या व्हिडिओमध्ये आज क्लिअर होणार. तर मित्रांनो, आता एक नवीन अपडेट अशी आलेली आहे की 1 ऑक्टोबरपासून ज्यांचे म्हणजे की अशी अपडेट आलेली आहे की ज्यांचे सप्टेंबर महिन्यामध्ये फॉर्म अप्रूव्हल झालेला आहे, ज्यांना सप्टेंबर महिन्यामध्ये फॉर्म अप्रूव्हल झालेला मेसेज आलेला आहे, त्यांना जुलै आणि ऑगस्ट या 2 महिन्याचे हप्ते भेटणार नाहीत. सर्व ताईंना एक महत्त्वाची सूचना आहे की ज्यांनी फॉर्म तर ऑगस्टमध्येच भरला आहे पण तो अप्रूव्हल सप्टेंबरमध्ये झाला आहे, अशा ताईंना आता पहिले जुलै आणि ऑगस्टचे 2 हप्ते मिळणार नाहीत, हे लक्षात ठेवा. आणि अजून एक अपडेट आलेली आहे की काही काहीच्या ताईंच्या खात्यामध्ये ना पैसे टाकण्यास जे अडथळा येत आहे त्यांचं मुख्य कारण म्हणजे तुमचे खात्यामध्ये गडबड असणे. त्याच्यासाठी मी तुम्हाला सांगून की लवकरात लवकर आपल्या तालुक्याला जाऊन पोस्टामध्ये DBTचं खातं खोलून घ्या, जेणेकरून तुमचे पैसे जे अडकलेले आहेत ते बी तुम्हाला भेटून जातील. आणि अजून एक महत्त्वाची सूचना म्हणजे आता काय काय ना काल म्हणजेच 4 ऑक्टोंबरला सकाळी 9 वाजल्याच्या नंतर 3-3 हजार रुपयाचे मॅसेज आले. 3-3 हजार रुपयाचे मॅसेज आले तर ते कशामुळं आहेत आणि बोनस म्हणजे काय नेमकं, हे का आहे का समोरचा का बोनस म्हणजे काय का फुकटच आहेत का, या समोरच्या जे आता ऑक्टोबर नोव्हेंबर पैसे पडणार आहेत ते काय डबल पैसे पडणार आहेत का? तर मी सर्वांना सांगू शकतो की आता ज्यांना कुणाला बोनस म्हणून 3000 रुपये पडलेले आहेत त्यांना त्यांची पगार म्हणजेच ज्यांची जी आपण जे 1500 रुपये आपल्या केंद्र सरकारनं आपल्या केलं होतं, तर आता ते त्यांना ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचे 3000 रुपये म्हणजे आज समोरचं तुम्ही आता कोणत्या गोष्टीला बोनस म्हणजे कसं राहतं की कामाला न जाऊनसुद्धा 2 महिन्याची पगार बोनस म्हणून घेणं, अशी या गोष्टीचा प्रकार आहे. आणि ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचे 3000 सुद्धा आता पडत आहेत. एकत्रित जर पाहिलं तर 7500 रुपये आता लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पडायला सुरुवात झालेली आहे. आणि हे बोनस आहे, म्हणजे ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्याचं बोनस आता तुम्हाला लवकर भेटत आहे. आता ज्यांना 3000 भेटलेले आहे त्यांना ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचं जे पेमेंट आहे, जे हप्ता आहे ते पडणार नाही आहे. हे सर्व लाडक्या बहिणीने लक्षात ठेवावे. आणि ज्यांचे कोणाचे पैसे आले नाही त्यांनी तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन दुसऱ्या व्हिडिओमध्ये पहा, मी नंबर दिलेला आहे, तर ते नंबरावर तुम्ही फोन करा आणि तुमचं स्टेटस चेक करून बघा की तुमचे पैसे कशामुळे आले नाही, काही नाही, ते आम्ही तुम्हाला सर्व सांगतो. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय श्रीराम मंडळो, जय किसान, जय जवान.